दरवर्षी शिवसेना हा पक्ष म्हणजे मला असं वाटतंय कोविड ज्या वेळेला समाप्त झाला आणि शिंदे साहेबांच्या रूपाने महाराष्ट्राला एक एकदम म्हणजे उमदं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून लाभलं, त्यानंतर त्यांनी सण साजरा करण्याची मुभा ही सर्वप्रथम सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मुख्यमंत्री काळात लाभली. त्यावेळापासून आम्ही त हयात सुरू केलेला हा दहीहंडी महोत्सव आता या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आम्ही हा सण साजरा करतोय. आमचे अलिबागचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांचा कायमच सहकार्य आणि भरत शेठजी गोगावले यांचं सहकार्य आम्हाला कायमच आमच्या या महोत्सवात लाभतं. हिंदू सणांचं हे पारंपरिक जे महत्त्व आहे ते शिवसेना पक्ष पारंपरिक पद्धतीने दरवर्षी आम्ही पाली सुधागड येथे साजरा करत असतो. असं आहे, शिवसेना हा पक्ष मी अगोदर सांगितल्याप्रमाणे दरवर्षी आम्ही दहीहंडी महोत्सव साजरा करतो आणि हा महोत्सव साजरा करत असताना त्याला येणारा खर्च असेल, त्याच्या बक्षिसाची रक्कम असेल, काही असेल, आम्ही सर्व शिवसैनिक, मग तो पदाधिकारी असेल, सामान्य शिवसैनिक असेल, कार्यकर्ता असेल, आम्ही सगळेजण पदर खर्चानी हा खर्च करून आम्ही दरवर्षी दहीहंडी महोत्सव साजरा करत असतो. आणि या वर्षी सुद्धा आमचा दहीहंडी महोत्सव होणारच आहे. फक्त कसं झालं की काही लोक शिवसेनेमधनं फुटून भाजपमध्ये गेले, त्यांना असं दाखवायचंय की मी होतो म्हणून शिवसेनेची दहीहंडी व्हायची, पण तुम्हाला सुद्धा माहिती आहे की शिवसेना एका व्यक्तीवरती विसंबून राहिलेला पार्टी नक्कीच नाहीये. आम्ही शून्यातनं निर्मिती करणारे सगळे शिवसैनिक आहोत. आम्ही दरवर्षी अतिशय जोमानी आणि अतिशय उत्साहाने पदर खर्चानी आम्ही दहीहंडी महोत्सव साजरा करत होतो. आता भाजपत गेल्यामुळे त्या लोकांना असं दाखवायचंय की हा दहीहंडी महोत्सव मी करत असतो, म्हणून त्यांनी कदाचित ज्या ठिकाणी आम्ही दहीहंडी महोत्सव साजरा करायचो ते ठिकाण त्यांनी पैशाची घमेंड दाखवून अगोदरच त्याचं बुकिंग केली आणि त्या ठिकाणी त्यांनी दहीहंडी महोत्सव केलाय. जागा घेतली म्हणून उत्सव कधी बाकी राहील असं नसतं. पाली सुधागडमध्ये अगरआळीच्या मैदानाखेरीज आम्हाला दुसरी जागा उपलब्ध करण्याकरता काही वेळ लागला आणि आम्हाला आनंद होतोय सांगायला की छत्रपती संभाजीराजे चौकामध्ये म्हणजे पाली नगरपंचायतीच्या समोर आम्ही भव्य दिव्य अशी रायगड जिल्ह्यामध्ये एक नंबरची दहीहंडी अशी तीन लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचं बक्षीस असलेली दहीहंडी आम्ही शिवसैनिकांनी ह्या वेळेला लावलेली आहे. या कार्यक्रमाला सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांची उपस्थिती राहणार आहे आणि सुधागड तालुक्यातले सर्व शिवसैनिक म्हणजे आपण अभूतपूर्व अशी गर्दी या दहीहंडी महोत्सवाला बघाल आणि पदर खर्चातनं स्वतःच्या मेहनतीतनं आम्ही हा हिंदूंचा पारंपरिक सण आम्ही साजरा करतोय. ज्या धनदांडग्यांना फक्त पैशाचं हे दाखवायचंय त्यांनी घाईघाईनी आतताईपणाने ते केलेलं आहे. खरं तर भाजप आणि शिवसेना हे मित्रपक्ष आहेत, युतीतले घटक पक्ष आहेत. त्यांनी दरवर्षी जर का शिवसेना दहीहंडी भरवते तर त्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन ही दहीहंडी इकडे साजरी करायला हवी होती. पण तो शेवटी वैचारिक मोठेपणा सुद्धा काही मंडळींच्यात लागतो, तो ज्यांच्यात नाहीये तो नसल्यामुळे आम्हाला ह्या वर्षी पैसेवाल्यांची हंडी आम्हाला फोडायची आहे आणि म्हणूनच आम्ही तीन लाख एक हजार एकशे अकरा रुपयाची दहीहंडी या वेळेला इकडे लावली. सुधागड तालुक्यातले आम्ही शिवसैनिक, म्हणजे ते पदाधिकारी असो किंवा शिवसैनिक असो, आम्हाला हा सण किंवा कोणताही सण हा आमच्या परिवारातला एक महोत्सव आहे असंच वाटत असतं. त्याच्यामुळे कालची मीटिंग सुद्धा, मी काल मुंबईत होतो, मीटिंगला गैरहजर होतो, पण कालच्या मीटिंगला उत्स्फूर्तपणे प्रत्येकाने आपल्या खिशातनं काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन या महोत्सवाकरता दिलेलं आहे. याच्या खेरीज ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही असे लोक शारीरिक मदत त्या ठिकाणी करणार आहेत सर्व शिवसैनिक, कारण की त्या दिवशी गोविंदा महोत्सव प्रत्येक गावागावात खेड्याखेड्यामध्ये असतो. त्यामुळे साधारणतः दुपारी तीन वाजेपर्यंत प्रत्येकाच्या गाव खेड्यामधला महोत्सव झाल्यानंतर सर्व शिवसैनिक पालीच्या दिशेने यायला सुरुवात होईल. तीन ते चारच्या दरम्यान आपण छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये एकत्र जमणार आहोत. तिकडे आपण भव्य दिव्य असं स्टेजचं हे केलेलं आहे. पारंपरिक नृत्यकलाचा आविष्कार आपण ज्या वेळेला सलामीच्या हंड्या असतात त्यावेळेला मधी मधी आपण पारंपरिक नृत्य असेल, संगीत असेल, या गोष्टींचं आपण तिकडे नियोजन केलेलं आहे. याबरोबर आमचा प्रयत्न आहे की एक सेलिब्रिटी जेणेकरून गोविंदांचा उत्साह अधिक अधिक द्विगुणित व्हावा म्हणून आम्ही एखादा सेलिब्रिटी आणू शकतो का याविषयी सुद्धा आमचं काही नियोजन चालू आहे. पण ते अद्याप अजून तसं मी खात्रीशीर सांगू शकत नाही की अमुक एक सेलिब्रिटी येईल म्हणून, पण त्या दृष्टीने देखील प्रयत्न चालू आहे. कायदा व सुव्यवस्थेचं भान ठेवून अतिशय संयमी आणि शांतपणे दरवर्षी आमचा दहीहंडी महोत्सव होतो. तसाच दहीहंडी महोत्सव त्याच्यापेक्षा अधिक उल्हासात आनंदामध्ये आम्ही यावर्षी साजरा करतो.